नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 5 ऑक्टोबर 2025 आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, मोसंबी बाजारभावामध्ये वाढ होण्याचे संकेत सध्या तरी दिसत नसून मोसंबीच्या बाजारभावामध्ये घसरण सुरूच आहे. आज दिनांक 5 ऑक्टोबर रोजी पैठण येथील पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मिळणारे आजचे मोसंबी बाजारभाव आहे 15,000 रुपये प्रति टन ते 18,000 रुपये प्रति टन या दरम्यान मोसंबीला आजचा बाजारभाव पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मिळाला. तसेच जालना मोसंबी मार्केटमध्ये देखील मोसंबी बाजारभावाची स्थिती चिंताजनकच आहे. जालना मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला आज दिनांक 5 ऑक्टोबर रोजी 12,000 रुपये प्रति टन ते 16,000 रुपये प्रति टन या दरम्यान बाजारभाव मिळाला. सध्या तरी मोसंबी बाजारभावामध्ये घसरण सुरू आहे व शेतकऱ्यांना हवे असणारे निश्चित बाजारभाव सध्या तरी बाजारपेठेत बघायला मिळत नाही. दिवाळीच्या आसपास मोसंबीला थोडीफार तेजी बघायला मिळू शकते, परंतु तोपर्यंत मोसंबीची बागाची कंडिशन खूप खराब होण्याची चिन्ह सध्या तरी बघायला मिळत आहे. कारण मोसंबी पिवळी पडत आहे, त्याचबरोबर त्यावरती डासांचा देखील प्रादुर्भाव होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या मालाची कंडिशन बघून माल विकावे. धन्यवाद.